केडगाव चौफुला ते नवरा काँक्रिटीकरण रस्त्याचे काम फारच संथगतीने चालू नसल्याने येथे या परिसरातील नागरिक हैराण. दौंड तालुक्यातील केडगाव चौफुला ते पारगावपर्यंतचा रस्ता तर पूर्णपणे खोदून ठेवला असून रस्त्याने ये जा करणे फारच कठीण होत आहे. रात्रीच्या वेळी रस्त्याचा अंदाज येत नसल्याने अपघातही होत आहे. रस्ता खोदून ठेवल्याने धुळीने आजूबाजूच्या परिसरातील शेती, घरात मोठ्या प्रमाणात धूळ साचत असून व्यावसायिकही अडचणीत सापडला आहे. तर दुसरीकडे वर्षापासून रस्त्याचे काम चालू असून रस्त्याचे काम फारच संथगतीने चालल्याने या परिसरातील व्यावसायिक तसेच वाहन चालक, शाळकरी मुले फारच त्रस्त असून लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा अशी मागणी व्यावसायिकांसह नागरिक करत आहेत. U24 तास न्यूज, पुणे.